नमस्कार सर्वांचे RG academy या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. चला तर विद्यार्थ्यांनो, आज आपण मराठी म्हणी पाहणार आहोत. मराठी म्हणी अर्थासहित पाहणार आहोत. पहिली म्हण आहे गाव करी ते रावणा करी. पहिली म्हण आहे गाव करी ते रावणा करी. या म्हणीचा अर्थ असा होतो, श्रीमंत व्यक्ती स्वतःच्या बळावर जे करू शकत नाही ते एकीच्या बळावर सामान्य माणसे करू शकतात. पुढील म्हण पाहूया. पुढील म्हण आहे जशी देणावळ तशी धुनावळ. या म्हणीचा अर्थ असा होतो, मिळणाऱ्या मोबदल्याच्या प्रमाणातच काम करणे. पुढील म्हण पाहूया. ऊस गोड लागला म्हणून मुळासकट खाऊ नये. या म्हणीचा अर्थ असा होतो, कोणत्याही चांगल्या गोष्टीचा किंवा एखाद्याच्या चांगुलपणाचा प्रमाणाबाहेर फायदा घेऊ नये. पुढील म्हण पाहूया. वासरात लंगडी गाय शहाणी. वासरात लंगडी गाय शहाणी या म्हणीचा अर्थ असा होतो, अडाणी लोकात अल्पज्ञान असणारा शहाणा ठरतो. पुढील म्हण पाहूया. नाव मोठे लक्षण खोटे. या म्हणीचा अर्थ असा होतो विद्यार्थ्यांनो, कीर्ती मोठी पण कृती छोटी. पुढील म्हण पाहूया. गाळ्याबरोबर नळ्याची यात्रा. या म्हणीचा अर्थ असा होतो, मोठ्यांच्या आश्रयाने लहानांचाही फायदाच होत असतो. पुढील म्हण पाहूया. जी खोड बाळ ती जन्मकळा. या म्हणीचा अर्थ असा, लहानपणीच्या सवयी जन्मभर टिकतात. पुढील म्हण आहे आठवी, एक ना धड भाराभर चिंध्या. या म्हणीचा अर्थ असा होतो, एकाच वेळी अनेक कामे करायला घेतल्यावर सर्वच कामे अर्धवट होण्याची अवस्था किंवा शक्यता. नववी म्हण आहे अग अग म्हशी मला कोठे नेशी. या म्हणीचा अर्थ असा होतो, स्वतःची चूक मान्य करण्याऐवजी त्यासाठी इतरांवर दोष ठेवणे. पुढील म्हण आहे <clears throat> काळ आला होता पण वेळ आली नव्हती. या म्हणीचा अर्थ असा होतो विद्यार्थ्यांनो, नाश होण्याची वेळ आली असताना थोडक्यात बचावणे. पुढील म्हण आहे गाढवापुढे वाचली गीता अन कालचा गोंधळ बरा होता. या म्हणीचा अर्थ असा होतो, मूर्खाला केलेला उपदेश वाया जातो.
विद्यार्थ्यांनो, कशा वाटल्या या म्हणी? आवडल्या असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती प्रेस करा आणि ऑल सिलेक्ट करा, म्हणजेच तुम्हाला पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन नक्की मिळून जाईल. भेटूया अशाच मराठी व्याकरणाच्या नेक्स्ट लेक्चरमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.